आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. चांदवड तालुक्यातील राहुड गावाजवळ महामंडळ बस क्रमांक MH 14 KQ 3631 या भुसावळ वसई बसचा भीषण असा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. अपघाताची भीषणता इतकी मोठी होती की या अपघातात अर्ध्या बसचा चक्काचूर झाला आहे. या अपघातात 3 जण जागीच ठार तर 9 जण गंभीर जखमी झाले आहेत, तर 15 जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. या 9 जण गंभीर जखमींमधून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याच पद्धतीने अपघातात मृत्युमुखी झालेल्या व जखमींना चांदवड येथील सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले आहे आणि अतिगंभीर रुग्णांना चांदवड येथून पुढे पिंपळगाव, नाशिक, मालेगाव येथे उपचारासाठी हलवण्यात आले आहे. आपण जर या व्हिडिओमध्ये बघत असाल तर या अपघाताची भीषणता आपणास लक्षात येईल. सदर अपघाताची पुढील अपडेट लवकरच प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपल्याला बघवायस मिळणार आहे. या घटनेची सविस्तर माहिती घेण्यासाठी प्रबंधभूमी पत्रकार अमोल दिवटे घटनास्थळी दाखल आहेत. याच प्रकारे या घटनेसंदर्भात पुढील माहिती, पुढील अपडेट, पुढील बातमी मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.